नमस्कार, recipes by Jayu आपलं स्वागत आहे.
करणार आहोत तिळाची बर्फी. यासाठी मी इथे 1 वाटी तीळ घेतलेत. तुम्ही आपल्या घरच्या वाटीनी किंवा कपानी कशानेही मोजून घेऊ शकता. फक्त ज्याने मोजाल तीळ त्याच वाटीने आपल्याला बाकीचं सगळं सामान घ्यायचंय. आता आपण हे तीळ भाजून घेऊया. मी सध्या गॅस मोठाच ठेवलाय. तुमचं जर कढई किंवा काय घ्याल ते जर तापलेलं असेल तर मध्यम गॅसवर आपल्याला तीळ भाजायचे आहेत, कारण तीळ पटकन भाजले जातात. तीळ आपल्याला खूप भाजायचे नाहीयेत, साधारण चटचटायला लागेपर्यंतच आपल्याला तीळ भाजायचे. हे बघा, आता मी टाकल्या टाकल्या लगेचच तीळ चटचटतायत. येतोय ना आवाज? आता मी गॅस थोडा मध्यम केलाय. आपण 1-2 मिनिटं तीळ भाजून घेऊया आणि मग काढूया. बदलला रंग.
हो, थोडा बदललाय आता रंग.
हे तीळ आपल्याला खूप लाल लाल होईपर्यंत भाजायचे नाहीयेत, पण ते खमंग होण्या इतपत आपल्याला भाजायचे. किती वेळ झाला आता तीळ भाजायला सुरुवात करून?
2 मिनिटं झाली असतील.
हा, 2 मिनिटात बघा एवढे झाले तीळ भाजून, कारण पॅन चांगला तापला. म्हणजे मध्यम ते मंद गॅसवरच आपण पहिले सुरुवातीला काही सेकंद मी गॅस मोठा ठेवला होता, मग मध्यम ते मंद गॅसवरच आपले तीळ भाजून झाले, छान चटचटायला लागले. आता मी हे तीळ काढून ठेवते आणि मी इथे साधे तीळ घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पॉलिशचेही तीळ घेऊ शकता. वाटीने 1 वाटी तीळ घेतले, त्याच वाटीने पाव वाटी तूप घेऊया, कारण आता आपण इथे मिल्क पावडरचा खवा करून घेतोय. खवा दरवेळी आपल्याला चांगला मिळतोच असं नाही, म्हणून मी शक्यतो घरीच खवा करते आणि झटपट होण्यासाठी मिल्क पावडरचा करते. जर तुम्ही 1 लिटर दुधाचा खवा केला तरी चालेल. सध्या आपण मिल्क पावडरचा करतोय. वाटीने पाव वाटी तूप घेतलंय, त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घेतलंय. आता हे उकळायला लागलं. आपला गॅस अगदी बारीक आहे, मंद गॅस. आता यात मी 1 वाटी मिल्क पावडर घालतीये. हे खरं तर अमूल्याचं डेअरी व्हाईटनर आहे.
पण मिल्क पावडर म्हणून आपण सांगितली की ते डेअरी व्हाईटनरच देतात शक्यतो दुकानदार. तुम्हाला मिल्क पावडर मिळाली तर ती घ्या. तर छान एक जीव करून आपण आटेपर्यंत हे हलवत राहायचंय सतत. मी गॅस एकदाही मोठा केला नाहीये, मंदच गॅसवर आपण हा खवा करतोय. आणि यात शक्यतो गोळे होऊ देऊ नयेत. आधी मिल्क पावडर नीट मिक्स करून घ्यायची, मग तुम्ही गॅस लावला तरी चालेल. जर असा नॉनस्टिक पॅन नसेल तर तुम्ही जाड बुडाची कढई घेतली तरी चालेल. हे बघा, आपण खवा करायला घेतल्यापासून 5 मिनिटं झाली आहेत. मी सतत ढवळतीये आणि आता हा खवा आपला होत आलाय. थोडा घट्ट झाला की मग आपण हा काढून ठेवूया. हे बघा, आता आपला खवा तयार आहे. किती मिनिटं लागली रे आपल्याला साधारण?
साधारण 7-8 मिनिटं लागली.
कंटिन्युअस बारीक गॅसवरच आपण खवा केलाय. 7 ते 8 मिनिटात आपला खवा तयार आहे. आता हा मी काढून घेते. आता आपण हे तीळ मिक्सर मधून साधारण सरसरीत वाटून घेऊया. असे सरसरीत वाटून घेतलेत. आता आपण साखरेचा पाक करूया. साखरेचा पाक करायच्या आधी हा आपला खवा ज्या वाटीने आपण सगळं प्रमाण घेतलंय त्याच वाटीने 1 वाटी झालाय. आणि तुम्हाला जर बाहेरून विकत आणायचा असेल तर साधारण 200 ग्रॅम खवा लागेल. आता ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच वाटीने मी 1.75 वाटी साखर घेतली आणि त्यात अंदाजे अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी आपण पाणी घालूया. गॅस मोठा केलाय. आपल्याला या साखरेचा पाक एकतारी वगैरे असं काही करायचं नाहीये. साखर विरघळून एक उकळी आली की आपण यात खवा आणि सगळं मिश्रण आपलं म्हणजे तीळ वाटलेले आणि खवा मिक्स करूया. आणि त्याच वेळेला जर तुम्हाला यात कुठले ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर तेही तुम्ही बारीक करून घालू शकता, म्हणजे काप ड्रायफ्रूटचे. हे बघा, आपली सगळी साखर विरघळली आहे आणि एक उकळी आली आहे छान. आता मी गॅस बारीक करते आणि यात आपण करून घेतलेला खवा घालते.
गॅस आपला बारीकच आहे. हा खवा छान मिक्स झाला की आपण यात वाटलेले तीळ घालूया. हे बघ, खव्यातच गुठळ्या नाहीत त्यामुळे याच्यातही झाल्या नाहीत ना.
मस्त दिसतोय.
आता मी यात हे तीळ घालतेय.
आपला खवा छान मिक्स झाला,
आणि खमंग वास येतो ना तिळाचा छान.
एकदम मस्त.
अजूनही आपला गॅस मंदच आहे. सगळं आपले तीळ छान सगळे मिक्स झाले. आता मी यात वेलचीची पावडर घालते. यात साधारण 5 वेलदोड्यांची पूड घातली. आणि आता मी गॅस थोडा मध्यम करते. हे सगळं मिश्रण एकत्र घोटायला लागल्यापासून आता 5 मिनिटं झाली आहेत. गॅस अजूनही बारीकच आहे. मध्ये मी एकदा थोड्या वेळासाठी मध्यम केला होता, पण लगेच बारीकच केला. आता आपल्याला जेव्हा असं वाटेल की हे घट्ट होत आलंय तेव्हा आपण याची टेस्ट करून बघूया. म्हणजे थोडंसं मिश्रण ताटलीत काढून बघूया. आता मगाशी मी दाखवलं तेव्हा 5 मिनिटं झाली होती, आता अजून 1 मिनिट झालंय. थोडं मिश्रण व्यवस्थित घट्ट वाटतंय आणि पॅन पासून पण सुटतंय. आता आपण गॅस सध्या बंद करूया आणि यातलंच थोडंसं मिश्रण ताटलीत काढून बघूया. गॅस एवढ्यासाठी मी बंद केलाय की आपण गॅस चालू ठेवला तर ते मिश्रण अधिकाधिक होत राहील, मग आपल्याला खऱ्या अर्थाने कळणार नाही की मिश्रण तयार आहे की नाही वडी थापायला. वडी म्हणजेच बर्फी थापायला. हे बघा, आपण काढून ठेवलेलं मिश्रण गार झालंय, ते बऱ्यापैकी थंड झालंय, तर त्याचा गोळा होतोय पण थोडा मऊसर होतोय. म्हणून आता हे मिश्रण आहे ना, हे आता आपण पुन्हा साधारण एखाद मिनिटासाठी किंवा काही सेकंदासाठीच आपण शिजवून घेऊया. अगदी मिनिटभरासाठीच आपण गॅसवर ठेवलेलं आणि थोडं घोटलंय गॅसवर ठेवून. तर आता हे मिश्रण तयार आहे. मी गॅस बंद केलाय, पण हे काही सेकंद आपण असंच ढवळत राहूया बंद गॅसवर.
म्हणजे गॅस बंद केल्यावर आपण हे थोडंसं घोटूया. मी एक अशी डिश घेतली आहे. आपल्याला किती जाड किंवा पातळ वड्या पाहिजेत त्याप्रमाणे तुम्ही डिश घ्या किंवा ट्रे घ्या. मी आता ही डिश घेतली आहे, याला तूप लावून घेते. हे बघा, आपण गॅस बंद करूनच घोटतोय. आता छान गोळा होत आलाय ना याचा,
हो, मस्त दिसतो एकदम.
जड पण जाते हलवायला. किती वेळ घोटलं सांग मी गॅस बंद करून. परत आपण थोडा वेळ 1 मिनिट ठेवल्यावर
2 मिनिटं घोटलं परत.
छान घट्ट झाले. 2च मिनिटं आपण बंद गॅसवर घोटले. आता हे आपण यात काढू. तुम्ही उलथण्याने करा किंवा एखाद्या वाटीला तुपाचा हात लावून त्यांनी पसरली बर्फी तरी चालेल. ही बर्फी छान सेट झाली आहे. आता आपण ही कापून घेऊया. मी ही अशी वाटीला तुपाचा हात लावून प्लेन केली आहे. आपल्याला हव्या त्या आकारात आपण बर्फी कापून घेऊया. मी शंकरपाळीच्या आकारात कापणार आहे. आता ही बर्फी कापून झाली आहे. आपण किंचित गरम करून घेऊया. हे बघ किती छान निघते. थोडंसं गरम केल्यामुळे पटकन सुटतात. हे बघ किती छान झाली आहे ना बर्फी.
एकदम सुंदर दिसते.
आपली तिळाची बर्फी तयार आहे. खूप छान लागते चवीला, तुम्ही नक्की करून बघा.
मला चव दाखव बरं.
हो, हे घे.
वा, काय चव आली आहे, एकदम अप्रतिम. असं वाटतंय खातच राहावी.
हो ना,
एकदम मस्त.
आपण घेतलेल्या साहित्यात दाखवलेल्या आकाराच्या 20 ते 22 वड्या होतात. नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.